गणपती बाप्पासाठी नैवेद्य म्हणून इथे मी गव्हाच्या पिठाचे अगदी Tasty लाडू बनवलेले आहेत. अगदी ओठानेही खाता येतील एवढे मऊ लुसलुशीत हे लाडू तयार होतात. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गव्हाचे पिठाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी सुरुवातीला कढई गरम करून घेतलेली आहे आणि मेजरिंग कपने बरोबर पाव कप इथे मी तूप घेतलेलं आहे. सुरुवातीला याच्यातलं थोडंसंच तूप मी कढईमध्ये टाकलेलं आहे. आता गव्हाच्या पिठाचे लाडू Tasty होण्यासाठी सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, इथे मी एक चमचा खसखस घेतलेली आहे आणि ही खसखस या तुपामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. अशी खसखस या लाडूमध्ये घातली ना लाडू अधिकच Tasty होतात. तर बघा, कमी गॅसवरती एक मिनिटभर मी ही खसखस परतून घेतलेली आहे. त्यानंतर मेजरिंग कपने बरोबर एक कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता सर्वच गव्हाचं पीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि आपल्याला हे गव्हाचं पीठ अगदी कमी गॅसवरती या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण हे गव्हाचं पीठ मिक्स केलं की जे तूप टाकलेलं आहे ते तूप पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, असंच थोडं थोडंसं तूप याच्यामध्ये टाकायचं आहे. जसजसं तूप टाकलं जातं तसतसं हे गव्हाचं पीठ याच्यातलं तूप शोषून घेतं. आणि हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला हे गव्हाचं पीठ किती भाजायचं आहे तेही मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, पुन्हा मी आणखी याच्यातलं थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि आपल्याला कमी गॅसवरतीच हे गव्हाचं पीठ भाजायचं आहे. आणि ते बघू शकता तूप याच्यामध्ये आणखी शोषून घेतलेलं आहे. आणि तूप टाकलं की काय होतं, या गव्हाच्या पिठाच्या गाठी तयार होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला या गाठी मोडत मोडत आपल्याला हे गव्हाचं पीठ भाजायचं आहे. आणि जसजसं हे गव्हाचं पीठ भाजलं जाईल ना तसतसं या गव्हाच्या पिठाचाही कलर हलकासा चेंज व्हायला सुरुवात होते. तर बघू शकता अशा पद्धतीने मस्त असं आपल्याला गव्हाचं पीठ कमी गॅसवरतीच भाजायचं आहे आणि अशा पद्धतीने याच्या गाठीही मोडायच्या आहेत. तर आणखी या गव्हाच्या पिठाने तूप चांगलं शोषून घेतलेलं आहे. तर मी आणखी याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे. तर अशाच पद्धतीने थोडं थोडंसं तूप टाकायचं आहे. तर बघू शकता अगदी दोन चमचे तूप याच्यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. हेही तूप मी पुन्हा याच्यामध्ये टाकणारच आहे. तर आणखी हे तूप टाकलेलं आहे ना तेही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर या स्टेजला बघू शकता हे तूप जास्त असं शोषून घेतलेलं नाही. हे गव्हाच्या पिठाने हे तूप आहे ना अशा पद्धतीने रिलीज केलेलं आहे, म्हणजे आपलं हे गव्हाचं पीठ अगदी परफेक्ट भाजलेलं आहे. हे या स्टेजला येईपर्यंत आपल्याला गव्हाचं पीठ भाजायचं आहे आणि हे गव्हाचं पीठ भाजलं की आपल्याला इथे आता गॅस बंद करायचा आहे. जरी आपण गॅस बंद केला ना तरी असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे गव्हाचं पीठ खाली लागणार नाही आणि करपणार नाही. गव्हाचं पीठ हलकंसं कोमट झालं ना याच्यामध्ये पाव कप मिल्क पावडर टाकलेली आहे. याने या गव्हाच्या पिठाला छान अशी टेस्ट येते. आणि त्याचबरोबर एक कप इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसतील तर थोडीशी पिठी साखर कमीही करू शकता, पण ही पिठी साखर अगदी पिठासारखी बारीक दळून घ्यायची आहे, नाहीतर जर मोठी पिठी साखर टाकली ना तर हे लाडू खाताना कचकच लागू शकतात. त्याचबरोबर अर्धा चमचा वेलची पावडरही टाकलेली आहे, याने हे लाडू अगदी छान Tasty लागतात. मिल्क पावडर, पिठी साखर ही आपण हे पीठ कोमट झाल्यानंतरच टाकायचं आहे. हे पीठ अगदी जास्त गरम असताना अजिबात ही पिठी साखर टाकायची नाही, नाहीतर काय होतं हे मिश्रण आहे ना ते अगदी जास्त पातळ बनते. तर बघू शकता मिल्क पावडर पिठी साखर मिक्स केलेली आहे. त्याचबरोबर शिल्लक राहिलेलं तूपही याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कोमट असताना पिठी साखर मिल्क पावडर टाकली ना व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स होते. अगदी हे पीठ थंड झाल्यानंतरही टाकू नका, नाहीतर हे पिठी साखर आणि मिल्क पावडर अजिबात याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाही. तर कोमट असतानाच आपल्याला याच्यामध्ये मिल्क पावडर आणि पिठी साखर टाकायची आहे. हे मी पुन्हा पुन्हा यासाठी सांगत आहे, कारण तर गव्हाचं पीठ गरम असतानाही हे टाकून चालणार नाही किंवा अगदी थंड झाल्यानंतरही टाकून चालणार नाही. आता सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर दहा मिनिटे हे झाकून ठेवलेलं आहे आणि दहा मिनिटानंतर काय होतं, आपण जे सर्व साहित्य टाकलेलं आहे ना ते या गव्हाच्या पिठामध्ये अगदी आतपर्यंत जातं आणि जी मिल्क पावडर टाकलेली आहे ना त्याने तर या गव्हाच्या पिठाला अगदी खव्यासारखी टेस्ट येते. तर बघू शकता हे अगदी परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी सहज आपल्याला हे लाडू बांधता येत आहेत. आता मी या गव्हाच्या पिठाचे लाडू बांधून घेते. तुम्हाला जसे लहान मोठे आकाराचे लाडू हवे आहेत त्या पद्धतीने तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. तर अगदी सहज हा लाडू बांधला जात आहे. याच मिश्रणापासून तुम्ही मोदकही बनवू शकता. इथे मी लाडू बांधून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने कट करून बदामाचा काप लावलेला आहे.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूटचे काप याच्यावर लावू शकता. अगदी सुंदर लाडू तयार झालेले आहेत आणि अगदी ओठानेही खाता येतील इतके Tasty तयार होतात, अजिबात कडक होत नाहीत. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला पाक बनवायचंही टेन्शन नाही. तर अशाच पद्धतीने सर्व लाडू मी इथे बनवून घेतलेले आहेत. मी जेवढं मिश्रण घेतलं होतं त्याच्यामध्ये बरोबर तेरा एवढ्या आकाराचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी Tasty आणि हेल्दी लाडू तयार होतात. हे लाडू तुम्ही दोन महिनेही एअरटाईट कंटेनरमध्ये साठवून ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाहीत. यामधला तुम्हाला एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. अगदी मऊसूत आणि ओठानेही खाता येईल, अगदी सॉफ्ट तयार होतो. लाडू खाताना अजिबात कचकच लागत नाहीत किंवा टाळ्यालाही चिकटत नाहीत. अगदी पेढ्यासारखे हे लाडू तयार होतात आणि अगदी मऊही तयार होतात. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.